नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सौ.अश्विनी कुबडगे यांची इचलकरंजी भाजप महिला आघाडी अध्यक्षपदी नियुक्ती. अनेक महिन्यापासून प्रलंबित असलेल्या भारतीय जनता पक्षाची शहर जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेश हाळवणकर, हिंदूराव शेळके, शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले आदींच्या प्रमुख उपस्थित या निवडी करण्यात आल्या. यामध्ये इचलकरंजी शहर महिला आघाडी अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्त्या, महिला दक्षता कमिटी सदस्य डॉक्टर सौ.अश्विनी कुबडगे यांची निवड करण्यात आली. सौ.अश्विनी कुबडगे या भाजपमध्ये अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. त्या माध्यमातून महिलांना संघटित करून महिलांच्या समस्या सोडवण्याचे काम त्या करत आहेत. भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी भाजप महिला आघाडीची एकजूट करून सामाजिक, राजकीय क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. त्यांनी आजपर्यंत करत असलेल्या या सर्व कार्याची दखल घेत भाजप प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार सुरेशरावजी हाळवणकर, भाजपचे ज्येष्ठ नेते हिंदुरावजी शेळके तसेच शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते सौ.अश्विनी कुबडगे यांना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीची ध्येय धोरणे, महिलांच्या समस्या, पक्षाने दिलेले सर्व कार्यक्रम, महिलांच्या शाश्वत विकासासाठी कार्यरत राहून महिलांच्या सर्वांगीण प्रगतीमध्ये महिला वर्गाचे स्थान अधोरेखित करण्याची जबाबदारी सौ.अश्विनी कुबडगे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. या निवडीवेळी महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.